सुरगाणा तालुक्यातील विद्यार्थ्यांना रामराव आदिक पब्लिक स्कूल इथं मोठ्या वर्गातील विद्यार्थ्यांकडून मारहाण होते. प्राचार्यांना कळवूनही कोणतीच कारवाई होत नसल्यानं या मुजोर प्राचार्य आणि विद्यार्थ्यांवर कारवाई करावी आणि आमच्या पाल्यांना दुसऱ्या शाळेत प्रवेश द्यावा अशी मागणी अन्यायग्रस्त विद्यार्थ्यांच्या पालकांनी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी पुलकित सिंह यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. पंधरा दिवसात कारवाई न झाल्यास प्रकल्प कार्यालयासमोर बेमुदत उपोषणास बसू असा इशारा संतप्त पालकांनी दिला आहे. श्री सिंह यांच्या वतीनं सहाय्यक शिक्षणाधिकारी वसंत निकम यांनी निवेदन स्वीकारलं. कळवण आदिवासी विकास प्रकल्पांतर्गत येणाऱ्या रामराव आदिक पब्लिक स्कूल वडगाव निपाणी तालुका श्रीरामपूर जिल्हा अहमदनगर इथं इयत्ता नववीमध्ये शिकणाऱ्या भूषण संजय पडेर या विद्यार्थ्यास त्याच शाळेत इयत्ता दहावी शिकणाऱ्या विद्यार्थ्यानं उसाच्या टपरानं बेशुद्ध पडेपर्यंत बेदम मारहाण केली. अशी घटना मागील वर्षी घडली होती. त्यावेळीही संबंधितांची चौकशी करून कारवाई करण्याचं आश्वासन तत्कालीन प्रकल्पाधिकारी यांनी दिलं होतं. मात्र त्यांच्यावर काहीच कारवाई न केल्यानं येथील शिक्षक आणि विद्यार्थ्यांची मुजोरी दिवसागणिक वाढतच चालली आहे. या मुजोर मुख्याध्यापक आणि विद्यार्थ्यांवर कारवाई करावी, आमच्या पाल्यांना दुसऱ्या शाळेत प्रवेश द्यावा. पंधरा दिवसात कोणती कारवाई न झाल्यास प्रकल्प कार्यालयासमोर बेमुदत उपोषणास बसू अशा असा इशारा अन्यायग्रस्त विद्यार्थ्यांचे पालक संजय बेडसे, गिरीधर भोपे, सुभाष चौधरी, केशव भोये, देवीदास गायकवाड, सदू महाले, गुलाब भडांगे आदींनी दिला आहे. संबंधित शाळेवरील प्राचार्य यांना बोलावून चौकशी केली जाईल आणि चौकशीत जे दोषी आढळतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल असंही यावेळी प्रांत पुलकित सिंह यांनी सांगितलं आहे.
कुठे राहणार आपण?
राहणार बेडसे, तालुका सुरगाणा, जिल्हा Nashik.
काय झालं होतं?
माझा मुलगा रामराव अधिक पब्लिक स्कूल निपाणी, वडगाव निपाणी, इयत्ता नववीमध्ये परीक्षा संपली संपली असता मी तेवीस तारखेला मुलाला घ्यायला शाळेमध्ये गेलो आहे. गेलो असता त्यांनी सरांनी सांगित गुरांनी सरांनी सांगितलं की पोरांना सुट्ट्या नाही, दोन महिन्याचा क्लास आहे, तुम्ही कशाला आले, कोणी सांगितलं तुम्हाला यायला. त्यानंतर आम्ही तशाच गाड्या घेऊन, रिकाम्या गाड्या घेऊन घरी आलो आणि सव्वीस तारखेच्या रात्रीला, पंचवीस तारखेच्या रात्रीला माझ्या मुलाला दहावीच्या मुलांनी उसाच्या काठीने भरपूर मारलं, परंतु त्यांनी त्याच्यावरती गुरांनी सरांनी प्राचार्य यांनी काहीही केलेले नाही, अद्यापही काहीही केलेलं नाही, काहीच कारवाई केलेली नाही. मला एवढंच म्हणायचं आहे, प्रत्येक वेळेस मुलांना असा जर त्या शाळेमध्ये त्रास होत असेल तर ते मुलं कशासाठी तिथं शिकवावं. माझं माझं पाल्य आणि इतर माझ्या मित्रांचे पाल्य यांची एकदा शाळा ट्रान्सफर कर करावी, नाहीतर आमच्या शाळेच्या मुलांचे दाखले देण्यात यावे.
प्रकल्प अधिकाऱ्यांकडे तुम्ही आले होते, आता प्रकल्प अधिकाऱ्यांनी तुम्हाला काय सांगितलं?
प्रकल्प अधिकाऱ्यांनी एवढंच सांगितलं की आमच्या स्तरावर आम्ही चौकशीला त्यांना इथं बोलवून घेतो
आणि जर त्यांच्यावर चौकशी नाही झाली किंवा कुठलीही नाही कारवाई झाली तर आपण काय करणार?
आम्ही इथंच इथंच आम्ही प्रकल्पासमोर बेमुदत उपोषण करू.
आपण किती दिवसाचा टायमिंग दिलेला आहे साहेबांना?
साहेबांनी तसं नाही काही सांगितलं, पण आम्ही दहा पंधरा दिवसाचा अवधी आम्हाला वाट पाहू आम्ही.
वाट पाहू आम्ही.
जर त्याच्यावर कारवाई नाही झाली तर आम्ही इथं ठिय्या आंदोलन बसू.
काय कारवाई करता मग इथं आम्ही
प्रतिनिधी अनिल पवार, कळवण, जिल्हा Nashik, N T V news Marathi.